सोनईतील संजय वैरागर प्रकरणावर घोडेगावात संताप, रास्ता रोको आंदोलनाने प्रशासन हादरले. घोडेगाव, जिल्हा अहमदनगर. सोनई येथे मातंग समाजातील तरुण संजय वैरागर याच्यावर घडलेल्या अमानुष घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आज घोडेगाव येथे जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान विविध राजकीय पक्ष, समाजसंघटना तसेच मातंग समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाच्या वेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत संजय वैरागरला न्याय मिळालाच पाहिजे, अमानवी कृत्य करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, मनुवादी बांडगुळांचा निषेध असो, अशा घोषणा देत प्रशासनावर तीव्र हल्ला चढवला. सकाळी सुमारे 11 वाजता सुरू झालेल्या या आंदोलनामुळे औरंगाबाद अहमदनगर महामार्गावरील वाहतूक तब्बल 2 तास ठप्प राहिली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या रास्ता रोको आंदोलनास अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या मनोगतातून संजय वैरागर याच्यावर झालेल्या अत्याचाराचा तीव्र शब्दांत निषेध करत आरोपींना तत्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. नेत्यांनी प्रशासनालाही इशारा दिला की जर आरोपींवर तात्काळ कारवाई झाली नाही तर पुढील काळात संपूर्ण जिल्हाभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. आंदोलकांनी प्रशासनावर उदासीनतेचा आरोप करत सांगितले की घटनेला काही दिवस झाले तरी आरोपींविरुद्ध ठोस पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. आम्हाला न्याय हवा, दया नाही, अशा शब्दांत आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला. वाहतूक विस्कळीत झाल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांशी चर्चा करून महामार्ग खुला करण्यात यश मिळवले. प्रशासनाने घटनेची संपूर्ण चौकशी करून आरोपींना लवकरात लवकर अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. घोडेगावातील हे आंदोलन संजय वैरागर प्रकरणातील न्यायाच्या लढ्याला नवीन दिशा देणारे ठरले असून समाजात न्याय आणि समानतेच्या मागणीचा स्वर अधिक तीव्र झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ठोकशाही न्यूजसाठी चंद्रकांत जगधने, राहुरी.